नुकतीच बातमी आली की विराट कोहली सरांनी कसोटी सामन्यामधून निवृत्ती घेतली आणि खूप वाईट वाटलं, कारण की एवढा मोठा क्रिकेटर असा न सांगताच निवृत्ती घेतो. आत्ताच गेल्या काही दिवसापूर्वी आपण विराट रोहित शर्माची निवृत्ती बघितली. एवढा मोठा प्लेअर म्हणजे साधी फक्त इंस्टाग्रामला एक साधी स्टोरी ठेवतो आणि रिटायर होतो, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. मागच्या आठवड्यात रोहित सरांनी सुद्धा साधी एक इंस्टाग्रामवर पोस्ट, फक्त पोस्ट, आम्ही लाखो करोडो विराट आणि रोहितचे जे फॅन आहेत त्यांनी फक्त एक साधी स्टोरी ठेवून विराट कोहली सारखा प्लेअर आता पुन्हा होणे नाही. कितीतरी प्लेअर येतील, कितीतरी जातील, कितीतरी रेकॉर्ड बनतील, कितीतरी रेकॉर्ड तुटतील, परंतु जे विराट कोहली तर चला असू द्या, आता निवृत्ती घेतलीच तर आता, परंतु आता आपण त्यांना फक्त वन डेमध्ये बघणार आहोत. त्यामुळे रोहित सर आणि विराट कोहली सर आपण आता वन डेमध्ये दोघं एकत्र दिसणार. आता टी ट्वेंटी आणि कसोटीमध्ये जे ॲग्रेशन होतं विराट कोहलीचं, जे वेगळंच, समोरच्या टीमच्या डोळ्या डोळे घालून भिडणारा एकमेव जर खिलाडी असेल तर तो विराट कोहली होता. आणि ऑस्ट्रेलियासमोर इतकं म्हणजे त्यांचं मैदान एवढं भारी असायचं की तिथे बॅट चालवणं खूप अवघड असायचं. अशा क्रिकेटवर जाऊन विराट कोहलीने सिक्स चौके मारून आपले कितीतरी शतकं तिथं मारलेले आहेत. आणि कॅप्टन म्हणून सगळ्यात जास्त टेस्टमध्ये शतकंसुद्धा विराट कोहलीचेच आहेत आणि सगळ्यात जास्त जे मॅच जिंकलेला सुद्धा विराट कोहलीनेच आहे. परदेशात सगळ्यात जास्त भारतीय कसोटीमध्ये सामने जिंकलेले कॅप्टन विराट कोहलीच आहेत. त्याच्यामुळे कुठेतरी मागच्या महिन्यात आपल्याला डिसेंबर महिन्यात आश अश्विन सरांनी रिटायरमेंट घेतली, तेव्हासुद्धा खूप वाईट वाटलं. आणि आता विराट रोहित शर्मा, विराट कोहली, खरंच रोहित शर्मा गेल्यानंतर असं आपल्याला वाटलं की आता चला एक तरी आपला खेळाडू आहे की विराट कोहली, परंतु ते गेले आणि विराट कोहली सरांनी लगेच रिटायरमेंट घेतली. आता चला तर आपण आता दोन हजार पण दोन हजार पंचवीस सत्तावीसचा जो वर्ल्ड कप आहे त्याच्यावर पूर्ण फोकस करतील आणि नक्कीच आप दोन हजार सत्तावीसचा one day world cup Rohit आणि विराट कोहली यांचे बॅटिंग आपण अनुभवणार आहोत, त्याचा आनंद घेणार आहोत. चला तर सर्व रोहित फॅन आणि कोहली फॅन यांना एक म्हणजे.
त्यांची बॅटिंग पाहायला मिळेल फक्त वन डेमध्ये. चला तर धन्यवाद. आणि माझं चॅनल आहे Amol Nikas vlogs, तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करा, म्हणजे मला तुमच्या एका एका सबस्क्राईबने आणि तुमच्या एका एका केलेल्या कमेंटने मला असेच नवीन नवीन व्हिडिओ बनवायला उत्साह येतो. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही करा, कमेंट करायला विसरू नका. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर शेअर करा, आपल्या मित्रांपर्यंत पाठवा, म्हणजे मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आता हेच व्हिडिओ नाही तर मी प्रत्येक क्षेत्रातील व्हिडिओ बनवणार आहे. आपल्या महाराष्ट्र कसं आहे, महाराष्ट्र विविध संस विविध सुंदरता, संस्कृती, राहणीमान, पूर्ण संस्कृतीचं दर्शन मी तुम्हाला घडवणार आहे. त्याच्यामुळे माझं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि शेअर करा. चला तर पुन्हा एकदा धन्यवाद.